लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील वडाळी नजीक गावाजवळ तीन बिबट्यांचा संचार आढळून आलेला आहे. त्यामुळे शेतकरी चांगलेच भयभीत झालेले आहे. कसबे सुकेणे येथून जवळच असलेल्या वडाळी नजीक गावाच्या संत जनार्दन स्वामी पर्णकुटीजवळ आज साडेतीन वाजच्या सुमारास शेतकऱ्यांना तीन बिबटे मुक्त संचार करत असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे या परिसरात मोठी घबराट निर्माण झाली आहे. पहाटे साडेतीन वाजच्या सुमारास किर्र अंधारात वडाळी नजीक शेतकरी ज्ञानेश्वर मोरे हे पिकअप वाहनानं कोकणगावकडे जात असताना गावाजवळील संत जनार्दन स्वामी महाराज पर्णकुटीजवळ तीन बिबटे संचार करत असताना त्यांना आढळून आलं. वडाळी नजीक येथील शेतकऱ्यांना त्यांनी याबाबत कळवलं. त्यामुळे वडाळी नजीक कसबे सुकेणे, कोकणगाव, शिरसगाव या शिवारात बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाली असून या बिबट्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. अझर कादरी, nashik news, Niphad.